नमस्कार मित्रांनो, मी रोहन, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहोत सांगोला बाजारमध्ये. मित्रांनो, सांगोला बाजार हा प्रत्येक रविवारी सकाळी सहा ते दुपारी दोन वाजेपर्यंत प्रत्येक रविवारी हा बाजार चालू असतो. या बाजारामध्ये शेळी, मेंढी, बोकड, खिलारमध्ये खिलार खोंड, खिलार बैल, खिलार गाई, म्हैस बाजार, तसंच मित्रांनो एच एफ गाईचे पाड्या हे सर्व काही प्राणी तुम्हाला खरेदी विक्री करण्यास उपलब्ध राहणार आहेत. एक वेळा बाजाराला अवश्य भेट द्या. या बाजाराचा पत्ता आहे सांगोला कृषी उत्पन्न बाजार समिती, सांगोला, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर, राज्य महाराष्ट्र. मित्रांनो, जर आपण आपल्या चॅनल सबस्क्राईब सबस्क्राईब करा, सबस्क्राईब करून घंटा बटन दाबा, जेणेकरून आपल्याला प्रत्येक रविवारचा बाजार आठवडा जो असतो, आठवडा बाजार जो असतो तो तुम्हाला घर बसल्या पाहायला मिळेल. तसंच मित्रांनो, जर हा व्हिडिओ आपण फेसबुक पेजला पाहता तर पेजला फॉलो करा, इंस्टाग्राम पाहता इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. चला तर पाहूयात आजचा सांगोला बाजार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण खिलार खोंड बैल बाजार याविषयी सविस्तर माहिती बघा पाहणार आहोत. दादा, काय सांगितलं किंमत खोंडाची? समोर आहे ते पंचवीस. किती महिन्याचं वासरू आहे? सात महिन्याचं आहे. दोन नंबरचं आहे ते सहा वर्षाचं आहे. त्याची काय सांगितली किंमत? ते परत आपलंच आहे का? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ताना जाधव कुळक आहे ना ना नंबर
मोबाईल.
नव्याण्णव सातशे नऊ नव्याण्णव सातशे नव्वद एकोणऐंशी.
मामा, काय सांगितली बैलाची किंमत? किती किती म्हणता किंमत त्या वासराची किंमत?
चाळीस हजार.
किती महिन्याचं आहे?
हे आहे सहा वर्षाचं.
सहा वर्षाचं आहे. मागणी कुठं पण झाली काय?
मागणी आहे तीसपर्यंत.
हे आपलंच आहे का? त्याची काय सांगितली?
हां, ते दिलं ते दिलं आहे.
किती विकलं आहे?
ती पस्तीस हजाराला दिले.
पस्तीस हजार विकलं आहे. किती महिन्याचं आहे?
ती एक वर्षाचं आहे.
दोन दोन आणले होते काय?
हां, दोन आणली होती.
कुठलं गाव आपलं?
Water colony.
Water colony. काय सांगितलं जोडीचं? एक लाख दहा हजार. बैल दाताला कसे आहेत? जुळलेले आहेत. शेती कामाला कसे आहेत?
चांगली आहे ती, चालू आहे.
चालू असतात शेती कामाला, सर्व कामाला चांगले झुंपलेले आहेत.
हा, मारत नाहीत काय नाही.
शेवट द्यायची काय होईल?
हे नव्वद पर्यंत देऊ की.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
दानाजी हनुमंत करंडे, राहणार मानेगाव, तालुका बार्शी, जिल्हा सोलापूर. ब्याऐंशी झिरो आठ सत्तावीस वीस अठ्ठावीस.
कोणा जोडी? जोडी किती सांगितली जोडीचं काय त्यांनी? किती म्हणते जोडी? एक लाख चाळीस. हा बैल दाताला कसं आहे?
दाताला पुरा झाला, जुळलाय.
जुळलेला आहे. पलीकडचा
फायदा ते हम्म.
सायदा ते आहे. मागणीवर पण झाले काय?
मागणी होते लाखापर्यंत.
बरं, मग शेवट सोडायचं काय होईल?
एकवीस.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
हम्म, गौतम अं, विठोबा झेंडे, गुरसाळे.
मोबाईल.
नंबर नाही सांगता येणार.
बरं, जोड कोण आपले का? ही कोणाचे आहे? काय म्हणता जोडीचं? काय सांगितलं मी त्या जोडीचं?
हा, सव्वा लाख.
जोडी सव्वा लाख. हा पण दाताला कसा आहे?
सायदा.
सायदाती. आणि पलीकडचा सायदाती.
सायदा.
कुठलं गाव?
चेंजोल बेरे चिंचोली.
बेहरे चिंचोली, सांगोला. काय सांगितली किंमत? पन्नास हजार. आदतमध्ये. स्वभावाला कसं आहे काय? शांत स्वभावाचा आहे. मैदानाला वापरलेला आहे. काय सांगितलं खोंडाची किंमत?
पण दिलं की
कितीला विकलं?
की सात हजार.
सात हजारला विकलं आहे. किती व महिन्याचं आहे काय?
ते आठ नऊ महिन्याचा.
नऊ महिने वयाचं आहे. काय सांगितलं खोंडाची किंमत?
पंच्याऐंशी हजार सांग.
पंच्याऐंशी. दाताला कसं आहे? आदत आहे. बारका आपलंच आहे का? बारकाच आहे सांगितलं? पस्तीस हजार रुपये. किती महिन्याचा वासरू आहे? नऊ महिने वयाचा आहे. आपल्याकडेच आहे का? काय सांगितले?
ते सांगितले एक लाख.
एक लाख रुपये. मागणीवर पण झाले काय?
मागणीसाठी साठ पासष्ट पर्यंत.
साठ पासष्टला मागतेत.
हो.
वयाला कसं आहे? किती वयाचं आहे?
वयाला आहे पावणे दोन वर्षाचा.
बरं, आदत आहे अजून, पाऊण दोन वर्षाचा आहे.
आदत आदत आहे.
शेवट सोडायचं काय होईल मग?
काय सोडायचं आज कमी जास्त करून इकडं तिकडं.
एक लाखाच्या थोडं कमी सोडायचं.
हां.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
सतीश दळवी, नव्वद अकरा पस्तीस साठ अठरा.
गाव?
महिमानगड.
महिमानगड. काय सांगितलं वासराची? तीस. किती महिन्याचं आहे? दीड वर्ष वयाचं आहे.
मग काय सांगता किंमत? वासराची किंमत काय सांगते?
साठ हजार.
साठ हजार.
हां.
किती महिन्याचा आहे?
तेरा महिन्याचा आहे.
तेरा महिन्याचा आहे.
हां.
आजच बच्चा एकदम.
आदत आदत.
काय आता वापर कुठं होईल काय किंवा कसा निघाल पुढे?
वळूला निघल.
वळू म्हणून चांगला चालू शकतो.
हा.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
निशांत पालकर.
मोबाईल.
सत्त्याण्णव सहासष्ट पंधरा सोळा सोळा.
गाव?
माडा.
माडा. दादा काय सांगेल किंमत?
किंमत दादा तिथे पंचेचाळीस.
पंचेचाळीस. दाताला कसं आहे?
साधा ते
बर, शेवट द्यायचा काय होईल?
द्यायचा चाळीस पर्यंत द्यायचा.
चाळीस पण सोडायचा.
हा.
काय सांगितले बैलाची किंमत?
काय माहित नाही मला कुठं आहे.
तुमचं नाही काय?
नाही.
पन्नास हजार रुपये. किती महिन्याचा वासूर आहे? किती? एक वर्ष वयाचं आहे. मागणी काय झाली का नाही अजून? अजून मागितलं नाही. काय सांगितली किंमत?
किंमत पस्तीस हजार.
पस्तीस हजार रुपये. एक वर्षाचा आहे का?
नाही, नऊ महिन्याचा आहे.
नऊ महिने वयाचा आहे. काय सांगितलं जोडीचं?
जोडीचे एक लाख चाळीस हजार रुपये.
दाताला कसे आहेत?
ही आदत आहे, ही चौसा आहे.
बर, शेती कामाला कसे आहेत काय?
काय ना, दोन्ही बी एकसारखी चालते ती.
स्वभावाला कसे आहेत काय?
काय ना, गुन्हे शांत आहे स्वभावानं. पुन्हा मागणी यांची झाली नव्वदपर्यंत, एक दहापर्यंत.
शेवट द्यायची काय मागणी कुठून झालेली आहे काय? शेवट सोडायची? तुमचं नाव आणि मोबाईल नंबर.
मोहन बाजीराव चौरेगाव पेनूर, नव्याण्णव पंच्याहत्तर पंचवीस त्रेचाळीस पंच्याहत्तर.
काय सांगितलं भैया किंमत? बरं भैया, किंमत काय सांगितली? हे आपलं आहे काय? काय सांगितली किंमत?
पंच्याऐंशी हजार.
किती महिन्याचं आहे वासरू काय?
नऊ महिन्यात.
बरं, स्वभावाला कसा आहे काय?
स्वभावाला रागीट आहे.
रागीट आहे.
हा.
कुठं काय वापर करू शकतो आपण?
काय रेतनासाठी हे होईल.
तुझं नाव आणि मोबाईल नंबर सांग.
रोहित देवकदे, मोबाईल नंबर पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी सत्तेचाळीस बेचाळीस दहा.
शेवट सोडायचं काय होईल?
साठ पत्र फायनल.
कोणाचं आहे? किती म्हणता किंमत?
किंमत पन्नास हजार.
पन्नास. किती महिन्याचं आहे?
हां, एक दहा महिन्याचा.
दहा महिने वयाचं आहे. शेवट सोडायचं काय होईल काय?
पस्तीस भर आल्या.
ऐंशी. दाताला कसं आहे?
दाताला बी दात नाही लावला.
आदत आहे अजून?
आदत आहे.
किती महिन्याचा आहे? दोन वर्ष दोन वर्ष झालं, दात नाही लावला अजून.
आता ते अडीच दहा दोन वर्ष झाली ते. हां, नाही अजून लावलं.
त्याचा वापर कुठे केला आहे काय?
छकड्यालाच शेतीला दोन्ही बाजून.
शर्यतीला वापरलेला आहे. कसा आहे शर्यतीला? कुठल्या बाजून पळतोय? दोन्ही अंगाने पळतोय, दोन्ही खांद्याने पळतोय.
हां हो.
त्याचा नंबर कुठे कुठे आहेत काय?
सीमित फक्त बसलेले गटात. सीमित हा शी सीमित निघते ते.
सेमीत गटात बसलेला आहे. बरं, किती म्हणता शेवट द्यायची?
घ्यायची बघू आता पंच्याहत्तरपर्यंत.
किती?
पंच्याहत्तरपर्यंत.
पंच्याहत्तरपर्यंत. तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
ज्योतिराम परसुरासा शेनवडी, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी छत्तीस एकोणसाठ एक्क्याण्णव.
एक लाख सांगताय?
एक लाख पंचवीस हजार.
एक लाख पंचवीस हजार.
हां.
किती वयाचा? आदतमध्ये आहे का?
आजच आहे अजून.
किती महिन्याचा आहे?
अं, महिन्याचं किती महिन्याचं आहे? हा, दीड वर्षाचा आहे.
दीड वर्षाचा आहे.
हां.
तर त्याचा वापर कुठे होऊ शकतो का काय?
वापर शेतीला.
किंमत जास्त एवढं काय म- वैशिष्ट्य काय आहे? किंमत जास्त आहे?
वश त्याची किंमत आता हाय तसा माल म्हणून आपलं म्हणायचं. हां.
माल बघून दर आहे.
हा, माल बघून दर आहे.
तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
अं, आप्पासाहेब रामचंद्र शिंदे.
गाव?
गाव अंतराळ.
Mobile number?
Mobile number आता गेलाय मोबाईल नंबर वाला हो.
बरं, तुमचं पाठ नाही. पंचवीस. किती महिन्याचं आहे? एक वर्ष वयाचं आहे. बरं, काय सांगते याची किंमत?
ह्याची किंमत साठ हजार.
बरं, किती महिन्याचा आहे?
एक वर्षाचा आहे.
एक वर्ष वयाचा आहे.
हां.
त्याचा फोटो काय म्हणून वापर करू शकतो काय शेताकामाला किंवा
शेती कामाला, रेतला, रेसला.
रस्ता वापरू शकतो.
होय.
स्वभाव कसा आहे काय याचा?
इ- तापाड स्वभाव आहे.
बरं, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा.
माझं नाव सोमेश्वर भारत काळे, खरसोळी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
मोबाईल?
मोबाईल पंच्याण्णव अठरा बत्तीस एकोणऐंशी सत्त्याण्णव.
शेवट काय सोडायचं काय होईल मग?
सोडायचं होईल की चाळीस पंचेचाळीस.
चाळीस पंचवीस सोडायचं आहे.
होय.
ते कोण आहेत वासरं?